मंडळी, ज्या बिहार इलेक्शनकडे सबंध देशाचं लक्ष लागून राहिलेलं होतं ते आता अखेर पार पडलंय आणि या निवडणुकीमध्ये भाजपसहित एनडीएला घवघवीत असं यश मिळालंय. यादव बंधू, नितीश कुमार, विजयकुमार सिन्हा, प्रशांत किशोर, चिराग पासवान अशा काही व्यक्तिमत्वांमुळे ही निवडणूक चांगलीच चर्चेली गेली होती. 6 आणि 11 नोव्हेंबर या दिवशी पार पडलेल्या या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून भाजपनं या निवडणुकीत 89 जागा, JDUनं 15 जागा, LJP म्हणजेच लोकजनशक्ती पार्टीनं 19 जागा, हिंदुस्तान आवाम मोर्चानं 5 जागा तर राष्ट्रीय लोक मोर्चाने 4 जागा जिंकलेल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला महागठबंधनला फक्त 35 जागा जिंकण्यामध्ये यश मिळालं आहे. त्यामध्ये राष्ट्रीय जनता दलाला 25 आणि काँग्रेसला फक्त 6 जिंकण्यामध्ये यश मिळालं आहे. म्हणूनच NDAच्या या प्रचंड मोठ्या विजयामागं नेमकी कोणती राजकीय समीकरण होती, नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी NDAच्या पथ्यावर पडल्या, महिला आणि लाभार्थी मतदारांनी या निवडणुकीचं चित्र कसं बदललं, महागठबंधन का कोसळलं, हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, नुकत्याच पार पडलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये NDAने एकत्रितपणे 202 जागांवर तगडा विजय मिळवलाय. म्हणजेच 243 पैकी 200 पेक्षा जास्त जागांवर एक अभूतपूर्व असं बहुमत त्यांनी मिळवलं आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील डबल इंजिन सरकारनं बिहारमध्ये कमाल करून दाखवली आहे. यामध्ये भाजपनं सर्वाधिक 89 जागा जिंकल्या आणि 29.08% मतांचा वाटा मिळवत तो विधानसभेतील सर्वात मोठा पक्ष बनलाय. मागील निवडणुकीतील कामगिरीपेक्षा NDAच्या विजयात ही लक्षणीय वाढ होती, ज्यामुळे बिहारच्या राजकारणातील भाजपचं वर्चस्व आता सिद्ध झालं आहे. आता मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील JDUने 85 जागा जिंकल्या आहेत, तर लोक जनशक्ती पार्टी रामविलासने 19 जागा जिंकून NDAच्या या विजयात निर्णायक योगदान दिलंय. हिंदुस्थानी आवाम मोर्चा सेक्युलरने 5 जागा आणि राष्ट्रीय लोक मोर्चाने 4 जागा जिंकल्या, ज्यामुळे NDAचा एकत्रित आकडा 200 पार गेला. या उलट महागठबंधनला केवळ 35 जागांवर समाधान मानावं लागलं. राष्ट्रीय जनता दलाने 25 जागा मिळवल्या, तर काँग्रेस पक्षाला केवळ 6 जागा जिंकता आल्या. RJDची ही कामगिरी 2010च्या त्यांच्या सर्वात वाईट कामगिरीपेक्षा 24 जागा किंचितच अधिक होती, तर काँग्रेसने आपल्या सर्वात कमी आकडा म्हणजे 4 जागा केवळ थोडक्यात टाळला. NDAला एकूण 46.52% मतांचा वाटा मिळाला, तर महागठबंधनला 37.64% मतांवर समाधान मानावं लागलं. NDAला मिळालेला सुमारे 9% मतांचा अधिक वाटा 200 जागांमध्ये रूपांतरित झाला. पण म्हणजे NDAचा हा विजय किती चुरशीचा होता हे एका आकडेवारीतून स्पष्ट होतं. ते म्हणजे या निवडणुकीत किमान 9 जागांवर विजयाचं अंतर हे 1000 मतांपेक्षा कमी होतं. याचाच अर्थ ग्राउंड लेवलला NDAचं मतदार संघटन, बूथ टीम आणि मायक्रो मॅनेजमेंट अतिशय मजबूत होतं. म्हणजे दुसऱ्या बाजूला या वर्षी बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांचा सहभाग लक्षणीयरित्या वाढलेला दिसतोय. एकूण मतदानाची टक्केवारी 67.13% इतकी नोंदवली गेली.
जी बिहारच्या इतिहासातील आतापर्यंतची सर्वाधिक होती. पहिल्या टप्प्यात 64.66% आणि दुसऱ्या टप्प्यात 69.20% इतकं मतदान झालं. पण या सगळ्यात सर्वात मोठा बदल कुठे दिसला तर तो म्हणजे महिला मतदानात. म्हणजे या निवडणुकीत एकूण 71.6% महिलांनी तर 65.8% इतक्या पुरुषांनी मतदान केलं, म्हणजे सुमारे 5 लाख महिलांनी मतदान केलं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीप्रमाणे याच त्या महिला मतदार होत्या ज्यांनी निवडणुकीचा कौल ठरवला आणि ही शांत शक्ती थेट एनडीएच्या बाजूने गेली. आता आपण पाहूयात या निवडणुकीतील एनडीएच्या विजयाची मुख्य कारणं. सगळ्यात पहिलं तर निवडणुकींमधील एनडीएचं डबल इंजिन मोठ्या गतीनं पळालं. म्हणजे बिहारच्या या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वैयक्तिक करिश्मा आणि राष्ट्रीय नेतृत्वाचा प्रभाव हा एनडीएच्या विजयाचा सर्वात मोठा आधारस्तंभ ठरला. निवडणुकीपूर्वी नितीश कुमार यांच्या 20 वर्षांच्या प्रशासनामुळे मतदारांमध्ये अँटी इन्कम्बन्सी होती. मात्र मतदारांनी स्थानिक समस्या आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या कारभारावरचा संभाव्य राग बाजूला सारत मोदीची गॅरंटी आणि त्यांच्या राष्ट्रीय नेतृत्वावर विश्वास ठेवला. या निवडणुकीत मोदींच्या सभांमध्ये एक गोष्ट सारखी सांगितली जात होती, ती म्हणजे बिहारने विकासवाद स्वीकारलाय आणि वंशवाद नाकारलाय. त्यांनी रस्ते, पूल, रेल्वे, आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रातील मोठ्या राष्ट्रीय प्रकल्पांची घोषणा केली आहे. एकूणच मतदारांना हे पटलं की केंद्रातलं नेतृत्व मजबूतपणे उभं आहे, दुसऱ्या बाजूला राज्याचा सीएम अनुभवी आहे आणि यालाच डबल इंजिनची ताकद म्हटलं गेलं. दुसऱ्या बाजूला 20 वर्ष सत्तेत असतानाही नितीश कुमार यांची सुशासन बाबू ही प्रतिमा टिकून आहे. त्यांच्या राजकीय प्रवासात काही चढ उतार असले तरी मतदारांच्या मनात मात्र एक भावना कायम आहे, ती म्हणजे नितीश कुमार म्हणजे स्थैर्य. चांगले रस्ते, वीज, पाणी, कायदा सुव्यवस्था सुधार, महिलांसाठी सुरक्षितता, यासोबतच त्यातल्या त्यात विशेषतः महिलांना रात्री सुरक्षितपणे प्रवास करू शकता येतो अशी भावना निर्माण करणं हा नितीश यांचा मोठा प्लस पॉईंट ठरला. दुसरं कारण आहे ते म्हणजे भाजपने मतदारांच्या मनात पुन्हा निर्माण केलेली जंगल राजची भीती. म्हणजे एनडीएने 1990 ते 2005 या काळातील लालू रबडी यांच्या काळातल्या कथित जंगलराज किंवा गुंडाराजच्या भीतीचा वापर आपल्या प्रचारात प्रभावीपणे केला. तसं बघायला गेलं तर मतदारांच्या दृष्टीने हा एक भावनिक आणि धोरणात्मक मुद्दा होता, ज्यानं विशेषतः मध्यमवर्गीय आणि महिला मतदारांना एनडीएकडे वळवलं. पण जंगलराजच्या या मुद्द्यामुळे मध्यमवर्गीय, महिला मतदार आणि युवक असे तिन्ही गट प्रभावित झाले, कारण एनडीएने तसा संदेश दिला होता की सुरक्षित बिहार हवा असेल तर अनुभवी नेतृत्व ठेवा. यानंतर तिसरं कारण म्हणजे या निवडणुकीत भाजपचं लाभार्थी राजकारण यशस्वी ठरलं. म्हणजे नितीश कुमार यांनी गेल्या 2 दशकात महिला केंद्रित योजनांवर विशेष लक्ष दिलं होतं. या योजना जसं की स्वयंसहायता गट आणि शिक्षण नोकऱ्यामध्ये आरक्षण, तसेच राष्ट्रीय स्तरावरील मोफत धान्य वाटप योजना आणि राज्य सरकारची मुख्यमंत्री महिला रोजगार योजना अंतर्गत महिलांना दिलेले 10,000 रुपयेचे रोख लाभ यामुळे एक मजबूत महिला वोट बँक तयार झाली. एकूणच मग लाभार्थी राजकारण पारंपरिक जात आधारित राजकारणाला मागे टाकायला सक्षम ठरलं असं या निकालातून स्पष्ट झालं. सरकारी योजनांच्या लाभांनी गरीब आणि ग्रामीण मतदारांवर थेट परिणाम केला, ज्यामुळे या नव्या वोट बँकेचा आधार एनडीएच्या निकालामध्ये दिसून आला.
ही नवी वोट बँक होती. या मतदारांनी जात किंवा समुदाय न पाहता ज्यांनी फायदा दिला त्या पक्षाला मत दिलं. या मॉडेललाच लाभार्थी राजकारण असं म्हटलं गेलं आणि हीच एनडीएची सर्वात मोठी मजबूत ढाल ठरली. यानंतर पुढचं चौथं कारण आहे ते म्हणजे बदललेली जातीय समीकरणं. म्हणजे एनडीएने या निवडणुकीत अत्यंत मागासलेल्या जाती, ईबीसी आणि दलित मतदारांवर आपली पकड मजबूत केली होती. नितीश कुमार यांच्या जेडीयूमुळे ईबीसीचा मोठा आधार एनडीएकडे कायम राहिला. याशिवाय भाजपनं बूथ स्तरावर तगडं संघटनात्मक काम करून ते आपल्या हक्काच्या ओबीसी मतदानापर्यंत पोहोचले, ज्यामुळे राष्ट्रीय जनता दलाच्या पारंपरिक मतदारांमध्ये फूट पडण्यास मदत झाली. कारण बिहारमध्ये ओबीसी हे यादव जास्त आहेत. एकूणच राष्ट्रीय जनता दलाचं पारंपरिक मुस्लिम यादव समीकरण पूर्वीसारखं पूर्णपणे प्रभावी ठरलं नाही. भाजपच्या या सोशल इंजिनिअरिंगमुळे मुस्लिम बहुल सीमांचल प्रदेशातही भाजपनं लक्षणीय पाठिंबा मिळवला. बाकी पारंपरिक हिंदुत्ववादी मतदार तर एनडीएच्या बाजूनेच उभा होता. याशिवाय राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या म्हणजेच एनडीएच्या विजयाची दुसरी बाजू म्हणजे महागठबंधनचा झालेला मोठा आणि अपेक्षित पराभव. महागठबंधनचा पराभव केवळ एनडीएच्या सामर्थ्यामुळे नव्हे तर त्यांच्या स्वतःच्या अनेक चुका आणि अंतर्गत वादांमुळे झाला. या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसमध्ये समन्वय दिसून आला नाही. शिवाय तिकीट वाटपावरून देखील नाराजी होती. त्यामुळे अनेक मतदारसंघात कार्यकर्त्यांनी एकमेकांना मतं दिली नाहीत. दुसऱ्या बाजूला तेजस्वी यादव विरुद्ध नितीश कुमार या लढतीत तेजस्वी हा युवा चेहरा असला तरी त्यांचा अनुभव कमी असल्यामुळे मतदारांना स्थैर्य जास्त महत्वाचं वाटलं. शिवाय त्यांच्यावर असणारा वंशवाद हा लेबल हटला गेला नाही. एनडीएने आपल्या प्रचारात तो अधिकच बोल्ड केला. दुसऱ्या बाजूला काँग्रेस थकलेली आणि ऊर्जाहीन दिसली, त्यामुळे त्यांना फक्त 6 जागा मिळवता आल्या. प्रचारातही त्यांचा जास्त प्रभाव दिसला नाही. याशिवाय प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्यची चर्चाच नुसती झाली, पण ही चर्चा मतांमध्ये मात्र कन्वर्ट झाली नाही. प्रशांत किशोर यांनी वातावरण तगडं निर्माण केलं, पण द्विपक्षीय बिहारमध्ये लोकांना वाया जाणारं मत नको होतं आणि ते प्रशांत किशोर यांना जावं तर अशी अजिबात त्यांची इच्छा नव्हती. याबरोबरच बिहारच्या निवडणुकीत युतीचं विजयाचं एक महत्त्वाचं कारण ठरलं ते म्हणजे त्यांचं परफेक्ट नियोजन आणि चिराग पासवान यांची जोरदार एंट्री. म्हणजे भाजप आणि जेडीयूने जागा वाटप अगदी परफेक्ट जुळवलं. दोन्ही पक्ष 101 101 जागांवर लढले. पण या सगळ्यामध्ये सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरला तो म्हणजे चिराग पासवान यांच्या LJP या पक्षाचं NDA मध्ये परत येणं. यामुळे NDAने अधिकच्या 19 जागा तर जिंकल्याच, पण चिराग पासवान यांच्या पुनरागमनामुळे NDAला दलित आणि तरुणांमध्ये मोठा फायदा झाला. पण मंडळी, महागठबंधनने काही गंभीर आरोप केले, जसं की निवडणूक आयोगावर पक्षपातपणाचा त्यांनी आरोप केला. आचारसंहितेतही 10,000 रुपयाची मदत सुरू ठेवली गेली. SIR प्रक्रियेत 65 लाख मतदारांची नावं वगळली गेली. हे आरोप किती खरे खोटे आता खरं तर हा तपासाचा विषय आहे, पण एक गोष्ट खरी की लाभार्थी योजना सुरू राहिल्यामुळं NDAला फायदा झाला. या निवडणुकीनंतर बिहारच्या राजकारणात एक बदल स्पष्टपणे दिसतोय, तो म्हणजे बिहारच्या NDAमध्ये आता BJP मोठा भाऊ बनलाय. त्यामुळे मुख्यमंत्री नितीश कुमार असले तरी येणाऱ्या आगामी धोरणांमध्ये बीजेपीचा प्रभाव बिहारमध्ये नक्कीच जास्त प्रमाणावर असेल हे नक्की. पण एकूणच बघायला गेलं तर महिला मतदारांचा वाढता प्रभाव, लाभार्थी योजना, भाजपचा संघटनात्मक विस्तार आणि नितीश कुमार यांचा एक तगडा अनुभव या चार गोष्टींनी बिहारमध्ये एक नवं राजकीय समीकरण तयार केलं आहे. पण तुम्हाला या बिहारच्या निवडणुकीबद्दल नेमकं काय वाटतं? कोणत्या गोष्टींमुळे एनडीएने या निवडणुकीत घवघवीत यश मिळवलं आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.